सर्वांनी स्टेजच्या उजव्या बाजूला ज्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केलेली आहे ते तिथे त्या ठिकाणी जायचं आहे सगळ्यांनी.
पंकजाताई मुंडे, श्री आपल्या शोकाकुल मैदानाच्या आजूबाजूला जिथं जागा मिळेल त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी येऊन थांबायचं. साहेबांचा पार्थिव देह काही क्षणामध्येच बाळासाहेबजी थोरात साहेब, जुन्नरचे आमदार आदरणीय सोनावणे साहेब, आमदार काशीनाथ, सन्माननीय खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब हेही सर्वांनी आजूबाजू कृपया खाली बसून घ्या. प्रशासकीय पोलीस दलाचे
पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय.
आमदार मोनिकाताई राजीवजी राजळे, माजी मंत्री आदरणीय म्हस्के साहेब, सोनवणे साहेब, आमदार काशीनाथजी दाते सर, आमदार विठ्ठलरावजी लंघे साहेब, आमदार अमोल लाडके नेते त्यांना कर्डिले साहेबांना अखेरचा दंडवत, अखेरचा निरोप देण्यास माजी मंत्री आणि विद्यमान आमदार आदरणीय सुरेश अण्णा धस साहेब हे उपस्थित झालेले आहेत. चंद्रशेखरजी फुले पाटील, भाऊसाहेबजी कांबळे.
स्थान द्यावं, जवळचं स्थान द्यावं. आज अक्षय आपल्या सगळ्यांच्याच आता जबाबदारी आहे की उद्याच्या काळामध्ये वाटचालीमध्ये शिवाजीरावांची आठवण म्हणून त्यांची परंपरा पुढे चालवण्यासाठी.
स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांना अखेरचा निरोप देण्यासाठी अतिशय दुःखद अंतकरणाने उपस्थित असलेला शोकाकुल जनसमुदाय, या जिल्ह्यामध्ये 6 वेळा विधानसभेचं प्रतिनिधित्व करत असताना दीन दुबळ्यांना, शोषितांना, गरजवंतांना अतिशय लोकाभिमुख.
भजिजो आदिपुरुखे अखंडित आणि ग्रंथ विजे विशेष लोके श्री विश्वेश्वरा हो हा होईल दान पसाओ येणे वरे ज्ञान देव सुखिया.